नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी अपर्णा, हैदराबादमध्ये राहते. जेव्हापासून अंतर्यामीन जागृत होण्यासाठी मी भगवत साक्षात्कार प्रक्रियेत भाग घेतला, तेव्हापासून श्री अम्मा भगवान माझ्या आत साक्षात आले आहेत. जेव्हा जेव्हा मी डोळे बंद करते तेव्हा त्यांची प्रत्येक हालचाल मी बघते आणि मी माझ्या आतमध्ये त्यांचे डोळे, हात व पाय बघू शकते. आधी पण माझे अंतर्यामीन खूप शक्तिशाली होते, पण प्रक्रियेत भाग घेतल्यानंतर ते माझ्यासाठी अजून प्रत्यक्ष व शक्तिशाली झाले आहेत. सोमवारी रात्री 8:30 वाजता मी कल्की गुरुकुल प्रक्रियेत भाग घेतला, ज्यात आम्हाला स्वतःच्या भावना बघायला सांगितले होते. तेव्हा मी स्वतःचा स्वीकार करू शकत नव्हते, सतत स्वतःचे मूल्यांकन करत होते आणि तेव्हा श्री परमज्योतींनी मला याची जाणीव करून दिली की मी करत असलेले मूल्यांकन माझ्या आत मला त्रास होण्याचे मूळ कारण होते आणि मी त्याच्यासाठी प्रार्थना केली. प्रार्थनेनंतर रात्री मी जेव्हा झोपले तेव्हा श्री अम्मा भगवान माझ्याकडे आले व त्यांनी मला त्यांच्या उपस्थितीत चक्रध्यान करायला लावले. चक्रध्यान करत असताना माझी कुंडलिनी जागृत झाली. मुलाधार चक्र ते स्वाधिष्ठान चक्रापर्यंत सोनेरी रंगात कुंडलिनी विकसित होत 1000 पाकळ्यांच्या सहस्रार चक्रापर्यंत वर गेली. माझ्या संपूर्ण शरीरात सोनेरी रंगाचा दिव्य शक्तीचा प्रवाह भरून गेला होता. ईश्वरासोबत एक होण्याचा अनुभव म्हणजे परमानंद होता. माझी आंतरिक स्थिती पूर्णपणे शांत व स्थिर आहे. कुठलेही विचार पुढे वाहून नेणे नाही, मूल्यांकन नाही, चार्जेस नाहीत, भाष्य नाही आणि दुःखही अजिबात नाही. आता सर्व सृष्टी संतुलित झाल्यासारखी दिसते. सर्व कामे आपोआप होत आहेत. बाहेरचा कुठलाही आवाज माझ्या कानांना खूप शांत वाटतो आहे. माझ्या इच्छेनुसार मी श्री परमज्योतींशी संबंधित होऊ शकते व लगेच मी पीक स्टेटमध्ये जाते. दुसरीकडे दिवसाची नेहमीची कामे करताना मी माझ्या सामान्य स्थितीत येते. माझे संपूर्ण शरीर दिव्य अनुग्रहाने व मुक्तीच्या परमानंदाने भरले आहे असे मला जाणवते. मी माझ्या बहिणीसाठीही प्रार्थना केली, जी खूप अस्वस्थ होती व इतरांपासून दूर राहिली होती. ज्या क्षणी मी माझी स्थिती माझ्या बहिणीला अंतरित करण्यासाठी श्री परमज्योतींना प्रार्थना केली, तिची अवस्था सामान्य झाली. असा महान चमत्कार करण्यासाठी व माझ्यावर कृपा करण्यासाठी परमकरुण श्री परमज्योतींच्या दिव्यचरणी माझी अपार हार्दिक कृतज्ञता.